तर नमस्कार मित्रांनो, मी Prasad Maskar, explore with Prasad चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि पाठीमागचं झाड बघून तुम्हाला अंदाज आलाच असेल, तर आपण जाणून घेणार आहोत आपल्या आसपास आढळणाऱ्या बहुगुणी औषधी अशा उंबराच्या झाडाचं महत्त्व.
तर उंबर हे झाड प्रामुख्याने महाराष्ट्र, कर्नाटक, तामिळनाडू आणि इतर उष्णकटिबंधीय भागामध्ये आढळतं. याला संस्कृतमध्ये उदुंबर, हिंदीत गुलर आणि इंग्रजीमध्ये क्लस्टर फिग या नावाने ओळखलं जातं.
उंबर या झाडाची मुळं, खोड, पानं, साल आणि याला येणारी फळं यांमध्ये मोठ्या प्रमाणात औषधी गुणधर्म असल्या कारणाने आयुर्वेदामध्ये याचा उपयोग केला जातो.
उंबराच्या फळांच्या सेवनाने पाचनशक्ती सुधारते, जंत नष्ट करतात. याशिवाय मधुमेहावर हे उपयुक्त मानले जातं. या झाडाची साल अतिसार, रक्तस्राव थांबवण्यासाठी वापरली जाते. तसेच जखमाही भरून काढण्यास उपयुक्त आहे. या झाडाची पानं फोड किंवा सूज कमी करण्यासाठी लावतात. याशिवाय या झाडातील दूध दातदुखी आणि त्वचा रोगांवर लावले जातं.
तर उंबराच्या झाडामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाण्याचा साठा असतो. तुम्ही या झाडाला कधीही बघाल तो नेहमी तुम्हाला हिरवागारच दिसेल. आता संध्याकाळचे साडेसहा पर्यंत वाजलेले आहेत आणि उंबराच्या झाडामधून पाणी कसं काढायचं ते तुम्हाला या व्लॉगमध्ये दाखवणार आहे.
उंबराच्या झाडातून मिळणारं पाणी हे मूळव्याध, याशिवाय शरीरातील जो अतिरिक्त उष्मा आहे तो बाहेर काढण्यासाठी फायदेशीर आहे. याशिवाय रक्त शुद्ध करणे आणि पोटाच्या आजारांवर देखील हे फायदेशीर आहे.
तर या ठिकाणी आपण हा डब्बा लावला आहे आणि त्याच्यावरती कपडा ठेवलेला आहे, कारण की रात्रीचे पाल वगैरे किंवा दुसरे किडे वगैरे त्यामध्ये पडायला नको. आणि तुम्ही बघू शकता एक एक थेंब थेंब पाणी त्या मुळीमधून गळतोय. तर रात्रीमधून आपलं जवळपास एक ते दोन लिटर पाणी आपलं साचू शकतं. तर मी तुम्हाला उद्या मॉर्निंगला दाखवतो किती पाणी साचलंय. तर अशा प्रकारे आपण रात्री हा डब्बा लावला होता आणि आता आपण साडेआठ वाजले सकाळचे. तर तुम्हाला मी दाखवतो, हे बघा अशा आपल्याला हे उंबराचं पाणी मिळालेलं आहे आणि हे खूप औषधी असतं.